जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune Gultekdi market yard येथील कांदा बाजारभाव चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज पुणे ए पी एम सीमध्ये जवळपास पन्नास गाडी पन्नास गाडी जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे चारशे ऐंशी ते पाचशे रुपये, चारशे ऐंशी ते पाचशे रुपये प्रति दहा किलो असे गोळ्या कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाले. पन्नास रुपये हे एखाद दुसरे वक्कल विकले गेले. मोक्कल साईज कांदे चारशे साठ ते चारशे सत्तर रुपये, मीडियम साईज चारशे चाळीस चारशे साठ रुपये, गोलटा गोलटी तीनशे पन्नास ते चारशे वीस रुपये, चिंगळी कांदे दोनशे पन्नास ते तीनशे रुपये, कमी पत्ती सी चॉकलेटी कांदे चारशे चाळीस ते चारशे साठ रुपये असा बाजारभाव पुणे A P M C Gultekdi market यार्डामध्ये पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला.